भिवंडी तालुक्यातील वाकीचा पाडा भावाले येथे श्री गुरुदत्त प्राणप्रतिष्ठा पाचवा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. पाचव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने अभिषेक सोहळा, हरिपाठ, महाप्रसाद, कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. किसन तुकाराम ढोले, त्यासोबतच सौ ताराबाई किसन ढोले, देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष संघटना भारत सुजित पप्प्या किसन ढोले, अश्विनी सुजित ढोले, वंश सुजित ढोले, देवांश सुजित ढोले व कुमार अनुज देवा ढोले, देवा ग्रुप युवा अध्यक्ष फाउंडेशन संघटना भारत यांच्या माध्यमातून सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील करण्यात आले. मोठ्या संख्येने संपूर्ण तालुक्यातून व परिसरातील अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने श्री गुरुदत्त प्राणप्रतिष्ठान पाचवा वर्धापन दिन सोहळ्याला आपली उपस्थिती दर्शवली. उपस्थित सर्वांचेच ढोले परिवाराच्या वतीने स्वागत सन्मान करण्यात आले.
या या कीर्तना करता कीर्तनाकरिता आपलं तसेच आपला महाराजांना मी विनंती करतो, जे जे ढोले हे करतील त्यांनी पुढे येऊन सन्मानाचा स्वीकार करायचा. सर्व.
वारी या वारकरी संतांच्या या ढोले परिवाराच्या वतीने आदरणीय श्री सुजित पप्प्या ढोले यांच्या सुंदर आयोजनाने या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्री दत्त महाराजांचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटामाटाने संपन्न होतो आहे. आणि या आजच्या दिवशी संबंध महाराष्ट्रातून लोक श्री दत्त महाराजांच्या दर्शनाकरता येतात आणि सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्री दत्त महाराजांचं दर्शन होतं आणि सुजितजी यांचंही यांचीही भेट होते आणि मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम गेली पाच वर्ष झाली या ठिकाणी संपन्न होतो आहे. देवा ग्रुप गेली कित्येक वर्ष झाले या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी रक्ताची आवश्यकता आहे त्या ठिकाणी रक्त पुरवलं जातं. काही हँडिकॅप जे काही लोक असतात त्यांना सायकली पुरवल्या जातात, वह्या वाटप केलं जातं, पुस्तकं वाटप केले जातात. विविध कार्यक्रम देवा ग्रुपच्या आणि अध्यक्षतेखाली समाजामध्ये होत असतात आणि खूप मोठं मोलाचं सहकार्य सुजितजी ढोले, तानाजी मोरे साहेब, संदीप आप्पा ठाकरे, कपिल ढोले हे खूप मोठ्या सहकार्याने आणि गोरगरिबांना सहकार्य करतात.
संतांनी कामक्रोधांवरती विजय मिळवला. कोणते संत? ज्ञानेश्वर मात्र तोची संत साधू ओळखावा आणि का येरते आई का मायाबद्ध. लावला. दादांसाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवली पाहिजे. यांच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांचं दर्शनाचे योग, माझ्यावर नितांत प्रेम करणारे गोड व्यक्तिमत्व आमचे आदरणीय वासुदेवजी महाराज. खरं तर या दत्तात्रय भगवान आयोजित केलेली ही कीर्तनाची सेवा म्हणजे देवा ग्रुप फाउंडेशन संघटना, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे बरं. अगदी म्हणजे गोड खरंच मंदिराचं पावित्र्य पंगलता इतकी सुंदर आहे महाराज. इथं आल्यानंतर सुद्धा अगदी मंगल वाटलं, आनंद वाटलं. आणि एखाद्या ठिकाणी आपण सेवा करत असताना जर कधी आपल्या अंतःकरणामध्ये आनंद प्राप्त झाला की मी तर नेहमी म्हणत असतो, जर कधी आपल्याला सात्विकता आनंद वाटला की तिथला परमार्थ हा सात्विक होत असतो कडे. म्हणून इथलं इथे सेवेकरी मंगलता आहे ना, म्हणून यांना सुद्धा द्यावे तेवढेच कोटी कोटी वंदन. या ठिकाणी आमचे साधू महाराज सुद्धा उपस्थित आहेत. महाराजांचे.
आज आपण आलात, आपली अनमोल वेळ खर्च करून आपल्या रसाळ वाणीतून, आपल्या गोड आवाजातून आम्हाला ज्ञानामृत पाजलं, त्याबद्दल आमच्या या ढोले परिवाराकडून, आमच्या आदरणीय सुजित पप्प्या ढोले यांच्याकडून महाराजांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. महाराजांनी त्याचा स्वीकार.